नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी अगदी मौसूद जाळीदार असा पालकाचा ढोकळा बनवणार आहे. तांदळापासून हा पालकाचा ढोकळा कसा बनवायचा, अगदी हेल्दी आणि कमी तेलापासून अगदी वाफेवर होणारा हा तांदळाचा ढोकळा अगदी मौसूद जाळीदार होण्यासाठी काही टिप्स मी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. त्यासाठी सुरुवातीला मी एक कप भरून तांदूळ घेतले आहे, त्याचबरोबर एक कप भरून मी चणा डाळ घेतली आहे. तर एक कप भरून तांदूळ जे आहेत ते मी साधे नॉर्मल तांदूळ घेतले आहे, इंद्रायणी तांदूळ घेतले आहे आणि एक कप भरून मी चणा डाळ घेतली आहे. आणि आता हे स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून घेणार आहे आणि वन थर्ड कप मी मूग डाळ घेतली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून सात ते आठ तासासाठी आता हे मी अगदी भिजवून घेणार आहे अगदी व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता सात ते आठ तासानंतर तांदूळ, मूग डाळ आणि हरभरा डाळ अगदी व्यवस्थित भिजली गेली आहे. आता हे संपूर्ण मी मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहे. त्याचबरोबर अर्धा कप मी पोहे पाण्यात भिजवून घेतले होते आणि ते देखील मी आता हे मिक्सर जारमध्ये घालून अगदी बारीक अशी याची पेस्ट बनवून घेणार आहे. सात ते आठ तासानंतर आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट बनवून झाली आहे. पुन्हा चार तासासाठी आता हे बॅटर मी फर्मेंट होऊ देणार आहे. तर चार तास झाले आहे. चार तासानंतर तुम्ही बघू शकता बॅटर अगदी व्यवस्थित असं आपलं तयार झालं आहे. संपूर्ण बॅटर पोहे त्यामध्ये अगदी व्यवस्थित फुगले गेले आहे आणि बॅटर छान असं फुगलं गेलं आहे. आता इथे मी फ्रेश पालक घेतले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे आणि आता ही पालक मी बारीक चिरून घेणार आहे. तर पालकाचे पानं मी आता ही मोठी मोठ्या साईजनेच मी कट करून घेणार आहे, कारण मिक्सरमध्ये घालून आपण ह्याची बारीक अशी चोप करून घेणार आहे आणि बारीक अशी प्युरी बनवून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरमुळे रंग हलकासा छान येतो. थोडीशी पुदिन्याची पाने घातली आहे, त्यामुळे टेस्ट छान येईल. तर चार ते पाच पुदिन्याची पाने घातली आहे, पालक आणि कोथिंबीर घेतली आहे. मिक्सर जार घेतला आहे, यामध्ये चार हिरव्या मिरच्या घातल्या आहे. आता जे काही मी मोठं काप करून घेतलेलं होतं पालकाचं ते घालून घेणार आहे. कोथिंबीर आणि पुदिना देखील मी यामध्ये घालून घेणार आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट मी घालून घेणार आहे, यामुळे टेस्ट खूप छान येते म्हणून आलं लसूण पेस्ट घातली आहे. अगदी एक चमचा पाणी घालून याची अशी छान प्युरी होईल इतकंच पाणी घालायचं आहे. तर एक चमचा पाणी घालून आता झाकण लावून याची छान प्युरी बनवून घेते आहे. आता इकडे जे काही बॅटर मी घेतलेलं होतं ते अगदी सात चार तासानंतर छान फुगून तयार झालं आहे. आता हे संपूर्ण बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि आपल्याला आता ह्याचं मध्ये प्युरी घालून हे फर्मेंट छान तयार करून घ्यायचं आहे. तर हे फर्मेंट झालेलं संपूर्ण बॅटर आपण काढून घेत आहोत एका बाउलमध्ये. संपूर्ण बॅटर मी हे आता काढून घेते आहे या पद्धतीने.
तर हे बॅटर आता संपूर्ण काढून, जर हे बॅटर चुकून तुमच्याकडनं पातळ झालं तर तुम्ही तुम्हाला मी एक खास टिप सांगणार आहे. त्यामध्ये एक चमचा भरून रवा घालायचा आहे. जो काही आपण उपीट करायला वापरतो तो एक चमचा भर रवा तुम्ही घालू शकता. पण शक्यतो बॅटर हे पातळ होऊ द्यायचं नाही. पण जर आता ही प्युरी तुमच्याकडनं जास्त पातळ झाली तर हे बॅटर पातळ होऊ शकतं. तर त्यासाठी तुम्हाला ही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये एक चमचा भरून रवा घालायचा आहे आपला आणि पुन्हा दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता हे संपूर्ण बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. फार पातळ असं तयार झालेलं नाहीये, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ मी घालून घेणार आहे आणि हे बॅटर असं याची कन्सिस्टन्सी या पद्धतीने असावी असे तयार करून घ्यायचं आहे. तर अशी कन्सिस्टन्सी तयार झाली की आपला हा बॅटर तयार झालेला आहे. फार पातळ हे बॅटर करू नका, नाहीतर मग संपूर्ण dhokla व्यवस्थित तयार होणार नाही. आता बॅटर तयार झाले, आता आपण एका ढोकळा पात्राला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. आणि आता आपण ह्या बॅटरमध्येच एक चमचा भरून तेल मी घालून घेणार आहे. म्हणजे हा जो काही बॅटर आहे ना तो मोकळं मोकळं असं कोरडं कोरडं लागणार नाही, ह्यासाठी एक चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे. फार तेल घालू नका, अगदी थोडासा तेल घालायचं आहे. आणि आता यामध्ये मी इनो पावडर घालून घेणार आहे. तुमच्याकडे जी इनो पावडर आहे ती तुम्ही घालू शकता. तर एक चमचा भरून इनो पावडर मी यामध्ये घालून घेणार आहे. तर मी हे यामध्ये आता ही इनो पावडर आहे माझ्याकडे, ही मी एक चमचा घालून घेणार आहे. तर या पद्धतीने इनो पावडर घालून हे संपूर्ण असे बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं पाणी घातलं तर हे पातळ होईल इनो ॲक्टिवेट करण्यासाठी. मग बॅटर मला पातळ करायचं नाही म्हणून मी त्यामध्येच मिक्स करून घेतलं आहे. बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता हे संपूर्ण मी ढोकळ्या पात्रामध्ये हे बॅटर घालून घेणार आहे या पद्धतीने. आणि हे व्यवस्थित आता आपल्याला तयार करून घेतलं आहे. तर ह्या बॅटरवरती आता मी लाल मिरची पावडर घालून घेणार आहे वरतून अशी, ती मला आवडते म्हणून मी घातली आहे. तुम्ही नाही घातली तरी चालेल, स्किप करू शकता. छान टेस्ट येते त्याच्यामुळे मी लाल मिरची पावडर वरतून घालून घेतली आहे. आणि आता याला छान असं वाफून घ्यायचं आहे. साधारणतः पंधरा मिनिटासाठी आपण हे वाफून घेणार आहोत. तर मध्यम आचेवरती अगदी व्यवस्थित पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आता इथे मी वाफवून ठेवलं, हे झाकण ठेवून आता व्यवस्थित वाफून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर हे व्यवस्थित आपलं शिजलं गेलं आहे. आता हे संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, लगेचच बाहेर काढायची घाई करायची नाही. तर आता संपूर्ण थंड होऊ दिलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते किती छान असा आपला हा dhokla तयार झाला आहे, अगदी व्यवस्थित असं झाला आहे. आता ह्याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहे. तर पूर्ण थंड होऊ दिला त्यामुळे अगदी व्यवस्थित आपल्याला तो कट होतो आणि व्यवस्थित निघतो. आता ह्याचे मी असे छान असे काप करून घेत आहे आणि हे तयार करून घेत आहे.
तर हे संपूर्ण असे कट करून घेणार आहे मी आणि हे मस्तपैकी आपले हे काप तयार झाले आहे. इकडे आता मी तडका तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी तडका पॅनवरती तेल गरम करून घेतलं आहे. एक चमचा भरून तेल छान गरम करून झालं की लगेच यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान गरम करून घ्यायची आहे, संपूर्ण फुटू द्यायची आहे, म्हणजे तडका तयार छान होतो. तर संपूर्ण मोहरी ही फुटल्यानंतर याची टेस्ट सुद्धा खूप छान लागते तर ह्या तडक्याला, त्यामुळे मी संपूर्ण मोहरी ही फुटू देणार आहे. या पद्धतीने अगदी कडक अशी मोहरी फुटली की गॅस बंद करायचा. त्यामध्येच आता हिरवी मिरचीचे काप घालून घ्यायचे आहे, जे जळू नये हिरवी मिरची बाकीचे फोडणी, यासाठी गॅस बंद केला आहे. आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला, थोडीशी कोथिंबीर वरतून घातली आहे आणि आता एक चमचा पांढरी तीळ घातले आहे आणि हा माझा तडका असा अगदी व्यवस्थित तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्या संपूर्ण तडका आपण आता ह्या ढोकळ्यावरती घालून घेणार आहोत या पद्धतीने. तर हा ढोकळा माझा कट करून झालेला होताच आधी. आता ह्यावरती आता हा ढोकळ्यावरती मी हा तडका संपूर्ण चमच्याच्या साहाय्याने घालून घेणार आहे, संपूर्ण स्प्रेड करून घेणार आहे. आणि आता हा एका बाउलमध्ये मी ढोकळा काढून घेणार आहे आणि हा फोडणी जी काय आपण तडका म्हणून घेतलेला होता तो व्यवस्थित सगळीकडे ढोकळ्याला लागावा या पद्धतीने हा मिक्स करून घेणार आहे मी. तर हलक्याशा हाताने असा हा मी मिक्स करून घेतला आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे जे काही नोटिफिकेशन आहे ते लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि नाश्त्यासाठी अगदी मौसूद जाळीदार हा ढोकळा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि अगदी जाळीदार असा हा ढोकळा नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली ही रेसिपी याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.